नमस्कार, माझे नाव प्रचिती ईश्वरसिंग पाटील. आजच्या शिवजयंतीच्या पावन सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, मंचावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या मित्र मैत्रिणींनो, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग महाराजांनी उभ्या केलेल्या कणखर, मजबूत व शतकानुशतके दिमाखात उभ्या असलेल्या गड किल्ल्यांना आपण काय मानले पाहिजे? बारा महिने, अकरा खेळाडू, दहा गोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. हे हिंदू प्रभावशाली शिवाजी राजा बांधकर पगडी. जब शिवाजी महाराज तैयार होते लेकर तलवार, जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब मुगल और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. इसवी सन सोळाशे साठ मध्ये महाराजांचे सात मराठे लढले आदिलशहाच्या एक हजार पाचशे माणसांबरोबर. ते सात योद्धे म्हणजे विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अजरे, कृष्णाजी भास्कर, विठोजी शिंदे, सिद्धी हिलाल आणि सरनोबत कुडतोजी उर्फ प्रतापराव गुजर. वेढ्यात मराठे वीर दौडले सात, त्या वीरांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अमेरिकेच्या बॉस्टन विद्यापीठात शिवाजी मॅनेजमेंट हा, हा शंभर मार्कांचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा छत्रपती शिवाजी राजांचा धडा शिकवला जातो. अनेक देशांमध्ये छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास अभिमानाने शिकवतात, पण आमचं दुर्दैव, आमच्याकडे छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. अरे गर्व असेल शिवरायांच्या भूमीत जन्म घेतल्याचा, तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घ्या. सोळाव्या शतकात शिवनेरीवर तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला आणि हाच सिंह पुढे रयतेचा वाली झाला, ज्याच्यातून महाराष्ट्र घडला. कृपया करून आपल्या राजाचा इतिहास जगासमोर आणा, लोकांना दाखवा की आपला राजा धर्म किंवा जातीविरुद्ध नसून तो अन्यायाविरुद्ध होता, हे लक्षात घ्या. शेवटी जाताना एकच म्हणून जाईल, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही आणि भगव्याशिवाय मी कोणापुढे नमत नाही. जय भवानी, जय शिवाजी.